नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Reiki म्हणजे काय आणि याचा इतिहास नेमका कसा आहे. Reiki एक प्राचीन पण अजूनही प्रभावी अशी उपचार पद्धती आहे, जी शरीर, मन, आत्मा यांना बरे करण्यासाठी वापरली जाते. रेकीचे जनक होते MikaoUsui, एक जपानी बौद्ध साधू. एकोणीसशेच्या दशकात त्यांनी आत्मक्षा साक्षात्काराच्या शोधात कुरामा पर्वतावर एकवीस दिवस ध्यानधारणा केली आणि शेवटच्या दिवशी त्यांना आध्यात्मिक अनुभूती झाली आणि त्यांच्या हातातून उपचार करणारी ऊर्जा वाहावयास लागली. याच क्षणापासून रेकीचा जन्म झाला. MikaoUsui हे जपानमधील गिफू प्रांतातील टनाई गावात जन्माला आले. त्यांना अध्यात्म, औषधी, युद्धकला, ध्यानधारणा याचं गाढ ज्ञान होतं. उसुई यांनी प्राचीन संत, विशेषतः बौद्ध, बुद्ध, येशू ख्रिस्त यांच्याप्रमाणे हस्तस्पर्शाने बरे करण्याची क्षमता मिळवायची होती. त्यांनी ख्रिश्चन धर्मग्रंथ, बौद्ध शा शास्त्र, चीनी औषधी पद्धती, योगा, संस्कृत ग्रंथांचा अभ्यास केला. त्यांनी स्वतःला अनेक वर्षे ध्यान, साधना आणि अध्ययनात वाहून घेतले. एकोणीसशे बावीस साली त्यांनी क्योटोजवळील कुरामा पर्वतावर एकवीस दिवस उपवास, ध्यान आणि जप केला, ज्यात ध्यान, मौन, उपवास आणि निसर्गाशी संपर्क याचा समावेश होता. एकविसाव्या दिवशी त्यांना आध्यात्मिक अनुभूती झाली. त्यांच्या मते त्यांना एक प्रकाशकणासारखी ऊर्जा प्राप्त झाली, ज्यामुळे त्यांच्या हातातून उपचारशक्ती वाहू लागली. ह्यांचा MikaoUsui यांचा जन्म सामुराई कुटुंबात झाला होता. त्यामुळे त्यांना शिस्त, ध्यान आणि मार्शल आर्ट याचं शिक्षण लहानपणापासूनच मिळालं आणि ते बौद्ध धर्मीय होते. लहान वयातच त्यांनी संस्कृत, चीनी आणि जपानी ग्रंथांचा अभ्यास सुरू केला होता. त्यांनी बौद्ध धर्म, ध्यानधारणा, ताओ तत्त्वज्ञान, जपानी फोक मेडिसिन, पाश्चिमात्य धर्मग्रंथ, बायबल याचा सखोल अभ्यास केला. त्यांचा उद्देश होता जगातल्या आध्यात्मिक गुरूंनी जी उपचारशक्ती प्राप्त केली होती ती आपल्याला मिळावी. त्यांनी जेव्हा क्योटोवरील कुरामा पर्वतावर एकवीस दिवसाची ध्यान व उपचार उपवास केले, त्याच काळात त्यांनी ध्यान, जप, प्राकृतिक मौन आणि शारीर शुद्धी या पद्धतीचा अवलंब केला. एकविसाव्या दिवशी त्यांना आध्यात्मिक जागृती झाली. त्यांनी एका चमकत्या प्रकाशाचा अनुभव घेतला. त्या अनुभवातून Reiki ऊर्जा त्यांना प्राप्त झाली आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर त्यांच्या हातातून उपचार शक्ती वाहू लागली.
MikaoUsui यांचा पहिला रु रुग्ण हे ते स्वतःच होते. एकवीस दिवस उपवास, ध्यान व मौन मौनात मग्न आत्मसाक्षात्काराच्या शोधात तो एकटा निसर्गात स्वतःच्या आत डोकावत होता. एकविसाव्या दिवशी त्याच्या डोळ्यासमोर एक तेजस्वी प्रकाश आणि त्या क्षणी त्यांना जाणवायला लागलं की त्यांच्या हातातून काहीतरी वाहू लागलं आहे. एक ऊर्जा, जणू स्वतःच स्वतःच विश्वाची शक्ती त्याच्या हातातून वाहत होती. पर्वतावरून ते खाली उतरू लागले. अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्याच्या गोट्याला जोराची इजा झाली. पण त्यांनी सहजच स्वतःचा हात त्या जागेवर ठेवला आणि काही क्षणातच त्यांना बरं वाटलं, दुखणं कमी झालं, रक्त रक्तस्राव पूर्ण थांबला. जणू काय उपचारच घडला. तीच होती रेकीच्या उपचार शक्तीची पहिली ठिणगी आणि त्याच दिवशी MikaoUsui बनले स्वतःचे पहिले रुग्ण. पुढे वाटेत त्यांना भेटली एक लहान मुलगी, जी दाताच्या तीव्र वेदनेने रडत होती. उसुई यांनी तिच्या गालावर हात ठेवला आणि काही क्षणातच तिचं रडणं थांबलं. ही होती रेकीची दुसरी सेवा, दुसऱ्यासाठी निस्वार्थ. हे क्षण होते जे इतिहास बनले. अशा एका साधकाच्या अनुभवातून सुरू झालेली Reiki आज लाखो लोकांपर्यंत पोचली आहे. कधी स्वतःसाठी तर कधी इतरांच्या वेदनेवर फुंकर घालण्यासाठी Reiki ही केवळ एक उपचार पद्धती नाही, तर तो एक प्रेमाचा स्पर्श आहे. MikaoUsui यांचे सर्वात महत्त्वाचे आणि शक्यतो पहिले अधिकृत शिष्य म्हणजे चिजिरो हयाशी. हयाशी यांची यांचा जन्म जपानमध्ये अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झाला. ते व्यवसायाने नौदल फिजिशियन डॉक्टर होते. त्यांनी MikaoUsui यांच्याकडून एकोणीसशे पंचवीसमध्ये रेकीचे प्रशिक्षण घेतले. मिकाओ यांच्या अंतिम सोळा शिष्यांपैकी ते एक एक होते आणि सर्वही सोळा शिष्य सर्व सोळा शिष्यां शिष्यांपैकी सर्वात जास्त ते समर्पित होते. हयाशी यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये टोकियोमध्ये हयाशी Reiki रिसर्च क्लिनिक सुरू केले. तेथे तेरा महिला सहाय्यकांसह विविध प्रकारच्या रुग्णांवर Reiki उपचार केले. हयाशी हे रेकीचे पाश्चिमात्य जगात प्रसार करणारे प्रमुख होते. त्यांनी हवायो टकाटा नावाच्या एका हवाईन महिले हवाईमधील जापानी अमेरिकन महिलेला प्रशिक्षित केले. तकाटोने पुढे Reiki अमेरिका, कॅनडा आणि युरोपात नेली. दुसऱ्या महायुद्धाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी रेकीचा गैरवापर होऊ नये म्हणून आत्मबलिदान केले. त्यांचे कार्य उसुई यांच्या शिकवणीप्रमाणे अजूनही Reiki समुदायात आदराने पाहिले जाते. धन्यवाद.